एसटी भाडेवाढ रद्द करण्यासाठी पेणमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे चक्काजाम आंदोलन. राज्य सरकारने लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याची योजना जाहीर केली, तर दुसरीकडे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावण्याचेही काम सुरू असल्याचा आरोप करत पेण रामवाडी येथे शिवसेनेच्या ठाकरे गटाने चक्काजाम आंदोलन केले. पेणमध्ये शिवसैनिक रस्त्यावर उतरले होते. रामवाडी विभागीय कार्यालयासमोर एसटी भाडेवाढी विरोधात ठाकरे पक्ष आक्रमक झाला होता. कार्यकर्त्यांनी विभागीय मध्यवर्ती बस स्थानकासमोर चक्काजाम आंदोलन केले. एकीकडे लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले जातात, तर दुसरीकडे एस टी बसची भाडेवाढ करून सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री लावण्याचे काम हे सरकार करत आहे, असा आरोप यावेळी शिवसैनिकांनी केला आहे. शिवसैनिकांनी रायगड एस टी विभागीय नियंत्रक दीपक घोडे यांना निवेदन देऊन सुनावले. एस टी दरवाढीच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये शिवसेना ठाकरे पक्ष आक्रमक होत रस्त्यावर उतरला आहे. यावेळी शिवसेना नेते प्रसाद भोईर, जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे, पिंट्या ठाकूर, नरेश गावंड, समीर म्हात्रे, जगदीश ठाकूर, दीपश्री पोटफोडे, राकेश मोकल, योगेश पाटील, अच्युत पाटील, मेघना चव्हाण, वैशाली समेळ, दर्शना जवळे, महानंदा तांडेल, वसंत म्हात्रे, हिराजी चौगले आदी शिवसैनिक उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.